Audio Jungle.
केंद्र सरकार व राज्य सरकारच्या पेट्रोल डिझेल भाववाढीच्या विरोधात भडगाव बंदचे आवाहन आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात भडगाव कडकडीत बंद करण्यात यावा असे आवाहन देखील करण्यात आले. यावेळी भडगाव तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संतोष जाधव, I Congress तालुका अध्यक्ष संजय पाटील, ग्रंथालय जिल्हा अध्यक्ष भैयासाहेब पाटील, विश्वासराव भोसले उपसभापती बाजार समिती व नगरसेविका योजना पाटील, शेतकी संघ संचालक नगराज पाटील, रवींद्र पाटील, भीमराव पाटील, संचालक शेतकी संघ शिवदास पाटील, ग्रंथालय तालुका अध्यक्ष संतोष महाजन, रवींद्र महाजन, अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष JD Shaikh, काँग्रेसचे याकूब पठाण, युवराज पाटील, दिलीप शेंडे, योगेश महाजन, शेख रहमान, निलेश महाजन, बाळासाहेब देशमुख, विश्वनाथ पाटील, निसार शेख व आदी उपस्थित होते.
केंद्र सरकार व राज्य सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात उद्या संपूर्ण भारत बंदचं आव्हान काँग्रेस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस यांनी सर्व मित्र पक्षांच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन केल्याचं ठरवलेलं आहे. त्या माध्यमातून उद्या भडगाव तालुका देखील राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष यांनी आज मिटिंग घेतल्यामुळे भडगाव तालुक्यात देखील कडकडीत बंदचं आव्हान उद्या करण्यात आलेलं आहे. त्यासाठी सर्व नागरिकांनी सहकार्य करावं अशी मी सर्वप्रथम भडगाव तालुक्यातल्या जनतेला आवाहन करतो. याचं कारण असं की भाजपा सरकार हे बोंडाळी सरकार आहे. या सरकारने सर्व शेतकऱ्यांना खलास करून टाकलं, नोटबंदी केली, GST आणला, व्यापारी खलास झाला, म्हणजे भारताची अर्थव्यवस्था विस्कळीत करून टाकली. आज सहकार क्षेत्र संपून टाकलं, शेतीमालाला भाव नाही, वांगे फेकावे लागत आहेत, कांदे फेकावे लागत आहेत, टमाटे फेकावे लागत आहेत. इतकी वाईट अवस्था शेतकऱ्यांच्या दृष्टीने आलेली आहे. हमी भावाचं या सरकारने बोगस असं गाजर दाखवलं. आज व्यापारी माल घ्यायला तयार नाही, कुठलाही हमी भाव शेतकऱ्यांना दिला जात नाहीये. म्हणून आणि आज मुख्यतः पेट्रोल आणि डिझेल इथपर्यंत आज इतके वाईट दिवस या सरकारने आपल्या सर्व भारतीय नागरिकांवर आणलेले आहेत. म्हणून याचा तीव्र निषेध म्हणून भडगाव तालुका उद्या कडकडीत बंद ठेवेल अशी मी सर्व तालुक्याच्या जनतेच्या वतीनं अपेक्षा करतो. आपण सर्वांनी सहकार्य करावं अशी दोघंही काँग्रेस पार्टीच्या वतीनं आपल्याला विनंती देखील करतो.